नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. मी सागर गाके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Update In मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तर आपण बघू शकतात की माऊलींचा प्रस्थान सोहळा हा काल रात्री झालेला होता आणि आज माऊली आळंदीहून पुण्याकडे प्रस्थान करताय. तर माऊलींच्या प्रस्थान सोहळ्यासाठी लावलेले भाविकांनी, वारकऱ्यांनी लावलेली गर्दी तुम्ही बघू शकतात की किती भाविक लोक इथं माऊलींना प्रस्थानासाठी इथे जमलेले आहेत. 1832 पासून सुरू असलेली ही वारकरी सोहळा, हा पालखी प्रस्थान सोहळा हा दरवर्षीप्रमाणे चालू असतो, अविरतपणे चालू आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी पालखी तुम्हाला दिसायला सज्ज होणार आहेत. त्याआधी तुम्हाला पालखी प्रस्थान सोहळा आम्ही दाखवतोय. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की माऊलींची पालखी एकदम आपल्या स्वरूपात आळंदी येथून प्रस्थान करत आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या मागे हा जमलेला जनसागर, हा कोणी विकत आणलेला नाहीये, कोणी सेवेसाठी भरलेली गर्दी नाहीये, तर ही आली आहे माऊलींच्या प्रेमापोटी. तर तुम्ही बघत राहा माऊलींचे लाईव्ह अपडेट्स. माऊलींचं प्रस्थान आळंदीतून झालेलं आहे. भक्तांमध्ये रोम रोम संचारलेला आहे. वारकरी टाळ्या वाजत गजत ज्ञानबा तुकारामच्या गजर करत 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 पुण्याकडे प्रस्थान करताय. माऊलींची सोहळा तुम्ही बघू शकता. अंगावर शहारे आणणारा हा काटा आणणारा हा सीन आहे, हे बघू शकता तुम्ही माझ्या मागे. माऊली माऊलीचा नामघोष करत गजर करत माऊलींची पालखी पुण्याकडे प्रस्थान करते. अंगावर शहारे आणणारा हा आणि थरारक हा सीन हा तुम्ही बघू शकतात माझ्या मागे, मी तुम्हाला दाखवतोय. अरे बाबा, काय मजा येऊन राहिली. काय हाय यायला एकदा तरी वारी करायला पाहिजे वा. अरे नाही, यो सोहळा घरी बसून नाही तर वारीत येऊन करायला मजा आहे भाऊ. तुम्ही नक्कीच या वारीत एकदा, कारण दुनियामध्ये जगात मध्ये कोणतीच गोष्ट अशी नाही की जी वारीपेक्षा भारी आहे. हा जोडलेला Update In Marathi सोबत डिजिटल वारीला. चला तर पुढचा अपडेट तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता तिथे आपल्या माऊलींनी वारकऱ्यांसाठी हाल अपेष्टा न व्हावा यासाठी रेनकोटचं वाटप त्यांनी सुरू केलेलं आहे. खरंच म्हणतात की वारकऱ्यांची सेवा ही पांडुरंगाची सेवा आहे. तर आपल्यासोबत आपले काका आणि वारकरी हे सगळे जोडले गेले आहेत. काका, कसं वाटतंय माऊली प्रस्थान करताय?
एकदम ठीक वाटतं, ठीक, एकदम आनंद आनंद.
एकदम आनंद आहे. असा सोहळा असा सोहळा विश्वात पण नाहीये, जगात वारी नाहीये.
कसा कसा? जगात वारी नाही अशी काय? जगात वारी नाही.
कालकुले लाखो लोक आहे माऊली साऱ्या देते पद्धतीने इंद्रांचे पुरवून टाकलेले.
काही काही कोणाचा कोणाचा काही धक्का बुक्का लागतोय का काही?
जालना नाही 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 नाही, धक्काबुक्का नाही माऊली.
धक्का बुक्का काही? सगळ्या गोष्टी तुम्ही हा सगळ्या गोष्टी तुम्ही हा
जे म्हणलं ते भेटते. आम्ही जालना जिल्ह्यातले दरवर्षी येतो. संपूर्ण माऊलीच्या नावानं बिलकुल सारी व्यवस्था आहे. ते लागलं ते पद्धतशीर माऊली.
हा हा चला, माऊली सांगता की कोणालाही धक्का बुक्का न लागता एवढे लाखोंचे वारकरी इथं जमलेले असताना सुद्धा कोणाच्याही केसाला धक्का न लावता, हीच म्हणतात खरी महाराष्ट्राची संस्कृती. तर तुम्ही बघत राहा अपडेट इन मराठीची डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तोपर्यंत चला पुढे. कुठून आले बाबा?
सर्व आले केज तालुक्यातून.
केज तालुक्यातून आले. बाबा, किती वारी तुमची?
तुमची आता पहिलीच वारी ह्या वेळेस.
पहिलीच वारी करताय, तर काय अनुभव येतो बाबा तुम्हाला वारी करताना?
अनुभव आला, चांगला अनुभव आला, मग आलो.
हा का?
हा.
काही तुमचं आता घरची काही आठवण येते का नाही येते?
नाही ना, आता अजून काय, बरोबरच आहे हे दाम्पत्य बरोबरच आहे.
आजी, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
लोक बायकोला कुठे जरी फिरायला घेऊन जातात चांगलं थंड हवे ठिकाणी, बाबांनी तुम्हाला माऊलीच्या पालखी सोहळ्याला आणलं, कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं.
मग बाहेरचं फिरणं चांगलं का माऊलीचा सोहळा अनुभव?
माऊलीचा सोहळा चांगला.
मग ज्ञानबा तुकाराम एकदा होऊ द्यायचं, होऊ द्या.
तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
बघा मंडळी, ज्ञानबा तुकारामच्या नावाने चाललेला हा गजर, हा घोष, हा माऊलींच्या प्रस्थान सोहळ्यात आलेला प्रत्येकाच्या अंगातला हा जोश तुम्ही बघू शकताय. इथं लहान मुलगा असो की मोठ्या वयाचे 90 वर्षांचे आजोबा असो, त्याच ताकदीने ते आपले वारी पूर्ण करतायत. चला पुढे कंटिन्यू करूयात अपडेट इन मराठीच्या डिजिटल वारी सोबत. हा हा. तर तुम्ही हे पण बघू शकता की 90 वर्षाचे आजोबा असो की आपले 4-5 वर्षांचे छोटे वारकरी असो. दादा, कसं वाटतं, पहिली वारी की दुसरी वारी?
पहिली वार.
तुझं नाव काय?
सौरभ शिवाजी गीते.
कुठून आला?
शिरोगाव.
शिरूर गावावरून आला. तर मग काय वाटतं तुला, शाळा वगैरे सगळी सोडून तू माऊलीच्या प्रस्थान सोहळ्याला आला इथं?
नाही, सुट्ट्या होते शाळाला.
शाळेला सुट्ट्या म्हणून इकडे आला. आता किती दिवस वारी करायची तुला? दरवर्षी. दरवर्षी. बघा, हेच आहे आपली महाराष्ट्राची संस्कृती, जिथं लहानपणापासून कवळ्या वयापासून यांच्यामध्ये वारीचं बीज रुजवलं जातं. धन्य ते माता पिता, धन्य ते माऊली. माऊलींचा पालखी सोहळा अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकारामच्या नादामध्ये हा पालखी सोहळा सुरू आहे. बघू शकता तुम्ही, प्रत्येक जण माऊलींच्या पालखी सोहळ्याचे सहभागी झाले आहेत. पावसाचं वातावरण असून सुद्धा माऊलीचे वारकरी सगळेचे सगळे इथं हजर झालेत. बघू शकता, ताईला एवढा आनंदी चेहरा तुमचा त्यांना दिसू शकतोय. प्रत्येक जण छत्री असो, वारा असो, वादळ असो, पाऊस असो, वारा असो, पण माऊलीची वारी सुटणार नाही. कारण जगामध्ये दुसरं काही असो नसो, पण माऊलींची वारी एकदा करणं आवश्यक आहे मित्रांनो.